लाघवी लीलाचरित्र बोले हसे श्री चक्रधर शब्द कळे महदंबा माय मराठी जोजवी शब्दांना पाजवी अर्थपान. त्या परब्रह्म परमेश्वर भगवान श्री चक्रधर स्वामींच्या नामसाधनेना, भक्ती साधनेना, चिंतन साधनेना आज या परमपावन मानवी जीवनामध्ये मांगल्य निर्माण करणाऱ्या, आल्हाद निर्माण करणाऱ्या पंचकृष्ण कृष्ण पूजन सोहळ्यासाठी उपस्थित असलेले सर्व आदरणीय महंत श्री आळसपूरकर बाबाजी, महंत श्री उदरबरी बाबाजी, श्री गोंदेकर बाबाजी, महंत परसराज बाबाजी, तसेच तपस्विनी मोठ्याताई धुळे, त्याचबरोबर ज्यांचं व्याख्यान आपण ऐकत होता, एक तास सहा मिनिटपर्यंत ते सारखं बोलले. एक मिनिट, एक तास सहा मिनिटपर्यंत ते बोलले आहेत. पण लोकांच्या पोटाचा विचार करता बरं का, चेहरे बाबू चेहऱ्याचा रिडिंग घ्यायचा, नाही तर भुके पेट भजन ना भय गोपाला. नाही आणि ते बसले नाही, नाही तर आमचे अजय दादा पोटभर नाश्ता दाबून करून यायचे. बरोबर. आणि म्हणून अशा प्रकारच्या या परम पावन सोहळ्यासाठी उपस्थित असणारे आदरणीय कैवल्यवासी डॉक्टर आर बी दादा राबू मेश्राम साहेब आणि त्यांचे नातू या ठिकाणी उत्तम प्रकारचं त्यांनी अनुसरण घेतलं आणि अनुसरण घेऊन वांबोरीच्या आश्रमाच्या सान्निध्यामध्ये ज्ञानार्जन करून यावे ज्ञानासाठी निघावे निघावे देण्यासाठी आता ते ज्ञानाचं दातृत्व करण्यासाठी निघालेले आहे. करंभाण नावाच्या गावाला त्यांनी आश्रमाची उभारणी करतात असं समजलं. मी त्यांना शुभेच्छा दिल्या, मला अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर जे आमचे जुने कार्यकर्ते, महानुभाव पंथाचे अतिशय अभ्यासक, चिंतक, प्रत्येक गोष्टीवर मर्मभेदी अशा प्रकारचं चिंतन करणारे, कारण अचिंत्याचं चिंतन अवघड आहे, तरी पण त्या तत्वाचं विश्लेषण करून त्याची वस्तुनिष्ठता समाजासमोर मांडण्याचं कार्य करणारे आमचे डॉक्टर पूर्वाश्रमीचे किशोरदादा शेंडे आणि आताचे आमचे पूज्य श्री केशराज दादा कपाटे, कारण गडबड झाली माझी त्यांची मगाशी, मी त्यांना म्हटलं खामनेकर दादा आले, कारण त्याचबरोबर आमचे प्रकाश दादा ते सुद्धा जसे दादा अभ्यासू आहे तसे प्रकाश दादा सुद्धा अतिशय चिंतक आहे, अभ्यासुक आहे. कारण त्यांचं असे अतिशय कमी बोलणे आणि कमी बोलून जास्त प्रकारचा लोकांना विचार देण्याचं काम प्रकाश दादा करत असतात. ते जास्त बोलत नाही, बोलण्याचं काम आमच्याकडे आहे. कारण अशा प्रकारचा विचार जो आहे काही माणसं कृतीतनं देतात. अति कृतिशीलता असणारे आमचे प्रसन्न मुनी प्रकाश दादा होते, पण आता प्रसन्न मुनी दादा खामनेकर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आमचे परमपूज्य महंत श्री देगावकर बाबा, अजून कोण आहे? हा अरण्यग्रामकर बाबा, तर ते नंतर मागे बसल्यामुळे माझ्या लक्षात आले नाही बरं का, नाही तर नाराज व्हायला. आणि म्हणून असे सर्व संत महंत उदरच घेतलं ना. आणि आमच्या आश्रमातील आता नवोदित दीक्षार्थी या ठिकाणी सर्वांचाच परिचय असणारा आता सर्व मंडळी मला त्यांनी आठवण केली. आमचे मनीष दादा चांगले दिसू राहिले म्हणे. काय मनीष, हा तसे नव्हते म्हणे, ते वाढलेली जटा बिटा जटाधारी जटा मुकुट मंडितम होते. आणि मग अशा प्रकारचा आता फार दादा चांगले दिसतात. मला आता वेळ मिळाला नाही, नाही तर काय ते स्वामींचं वचनाला मानणारे अति गुढरीला निका दिशे आणि जोगी मुंडीला निका दिशे. कारण माझे गुरुजी होते. मला एकदा असंच वाटलं होतं केस वाढवावे म्हणून. मी आलो सागरोली वगैरे भागात सात महिने राहिलो, मग तिथं कसलं ब्लेड आणि काय, मग सगळे केस बिस वाढले होते. मग गेलो मी, ते भास्करदादा भोजने, ते भास्करदादा म्हणे एक या त्यांचं जावळं काढायचं म्हणे. मग भास्करदादा शिवाजी राखोळी वाहून थांबवलं. मग त्यांनी आमच्या गुरुजीला सांगितलं. मग मी थोडं झोपलो होतो, गुरुजी आले आणि कातरने एका बाजूने सगळे कापून टाकले. काय आणि मग अशा प्रकारचा म्हणजे प्रसंग त्यावेळचे जे आहे त्यांची दूरदृष्टी होती, दूरदृष्टी होती. अशा प्रकारच्या आमच्या सपना शास्त्री आहे, त्या नागपूर विद्यापीठातनं शास्त्री झालेल्या आहे. शास्त्रीला सुद्धा चांगल्या प्रथम क्रमांकाने त्या ठिकाणी आलेल्या आहेत. त्या सपना ती सुद्धा उत्तम प्रकारची गायक आहे, उत्तम प्रकारच्या सगळ्या प्रकारचे वाद्य वाजवते. आणि आमच्या धुळ्याला जो आता जो बँड आला होता बाबांच्या आता कार्यक्रमामध्ये कन्या बँड, त्या बँडवाल्याला मार्गदर्शन करणारे तिने संपूर्ण त्या बँडवर सगळे भजनं कसे बजवायचे त्या माणसाला सांगितलं. आणि तो आता संपूर्ण नागराज बाबांचा आमचा उद्देश होता की महानुभाव पंथाचा प्रचार जर करायचा असेल तर तो सर्वसामान्य साधनांच्या द्वारे जनसामान्यांच्या मनापर्यंत रुजणारा आवाज कोणता असेल, काव्यशास्त्र विनोदेन कालो गच्छती धीमता, आणि त्यामुळे तो झाला पाहिजे. म्हणून आम्ही बँडवाले सुद्धा माणसं महानुभाव पंथाची भजनं म्हणणारे तयार केली. त्यांना चांगलं सिनेमाचे गाणेच म्हणतात लोकांना, त्यावेळी लोकांना कोणीकडे पाय खसकून त्याचं नाव डिस्को, त्यावेळी त्यांना कोणतं गाण्याचं बोल फक्त ताल पाहिजे काय. आणि म्हणून अशी अनेक माणसं बँडवाले आम्ही तयार केली की ज्याच्याद्वारे चक्रधर स्वामी लोकांपर्यंत जावे, का नामापासून वेद की स्थानापासून वेद, या उद्देशाने ते काम केलं. आज या ठिकाणी आमचे तपस्विनी जयश्री साळकर ही सुद्धा शास्त्री आहे, आमच्या भारतीबाई आहेत, इंदुबाई आहेत, आणि या ठिकाणी काय भंडाऱ्याची आमची कोण आहे, वनिता, वनिता साळकर ही सुद्धा या ठिकाणी आहे. आणि या ठिकाणी सर्व भक्त मंडळी, अनेक संत महंत आहेत. आज भाऊंचा कार्यक्रम जो आहे तो अतिशय आनंदाचा सोहळा असतो. प्रत्येकाला असं वाटतं की आनंदानं आणि प्रेमानं असलेलं सर्वांना दिलेला निरोप आहे, आणि तो निरोप त्यांनी पोहोचवण्याचं काम भाऊंच्या माध्यमातून या ठिकाणी होत असतं. अजय दादांनी तर अनेक प्रकारच्या मानवी जीवनाच्या आत्यंतिक मौल्यवान असणाऱ्या आचार पद्धतीच्या विचाराचं या ठिकाणी परिशीलन केलेलं आहे. हा आणि अशा प्रकारचं आता ते मध्ये आमच्या परिसरामध्ये व्युत्पत्ती व्युत्पन्न अशा प्रकारचे अभ्यासू व्हावे आणि वाढवावे आणि थांबू नये, कारण हे साला महानुभाव पंथाला आजार आहे. कारण काय होतं, थोडंसं पठण, थोडंसं रटन आणि मग एखाद्या मठाचं गठन, आणि तिथंच मग त्यांच्या सगळ्या शास्त्राचं आटण होऊन जातं. लाव लाटा लाव फाटा लाव अशा प्रकारचं. कारण आम्हाला सुद्धा त्या अनुभवातनं आम्ही गेलो, आणि म्हणून इतक्या लवकर तुम्ही पडायला नाही पाहिजे. जर पडले तर अभिनंदन तुमचं, कारण अजून थोडा वेळपर्यंत केल्याने देशाटन पंडित मैत्री सभेत संचार हा विचार आपला अजून आपण जिल्ह्याच्या बाहेर नाही निघालो. आपल्याला अनेक राज्यांमध्ये जायचं होतं, अनेक भाषांवर आपल्याला महानुभाव पंथाचा विचार लोकांच्या हृदय सिंहासनावर विराजमान करायचा आहे. कारण आता जर तुम्ही आलात ना, मग आता तिथं फाटक आहे, मग आता बाबांना अनुभव आहे, कसं मठ असला मंदिर असलं, आळसपूरकर बाबांच्या नावामध्ये आळस आहे, पण ते आळसून जातात, एवढं काम करावं लागतं. <laughs> कारण फार मेहनत करावं लागते. आसन चालला, कारण पाणी जर नाही दिलं लोकांना तर लोक नाराज होतात. बाबाला अभिमान झाला म्हणतात, आता पाणी सुद्धा विचारत नाही. अनेक गोष्टी असतात. आणि म्हणून बाबा फार चांगला आहे, तुम्ही केलेलं आहे, सुरुवात करा, पण अजून अध्ययन सोडू नका, अध्ययन जास्त करा. कारण महानुभाव पंथाचा अध्ययन करायचं असेल कमीत कमी तेरा वर्षाचा कालावधी, तेरा तुझको अर्पण, तेरा वर्ष त्या ब्रह्मविद्येच्या चिंतनामध्ये करायचं. त्यानंतर एकाच आश्रमात राहिलं तर अजून दुसऱ्या आश्रमात शास्त्रचर्चा होत असेल, त्या ठिकाणच्या शास्त्रचर्चांचं आपण चिंतन करायचं आणि मग समाजाची मांडणी तर करणार आहोत, नाही तर काय मांडणी करणार आहोत. अतिशय उत्तम प्रकारचे विचार तुम्ही दिलेले. तर आता तुम्ही एक तास जवळपास सहा मिनिटं बोलला, लोक तृप्त झालेले. आता लोकांना कशाची गरज नाही आहे. शेवटी त्यांनी आता त्या ठिकाणी आता पाहिजे त्यांना काय पाहिजे? प्रसन्न वदनम देवम भक्तिमुक्ती प्रदायकम. आता प्रसादवादी आहे. काय प्रसादवादी आहे? आणि अशा प्रकारचा हा प्रसादाचा सोहळा आमच्या आदरणीय श्री संजय भाऊ यांच्याकडनं सर्वांना प्राप्त हो. त्यांच्या ताई बालीताई आहेत, त्यांचं माहेर सुद्धा नागपूरचंच आहे. हा ना हा आमचं बालीताईच म्हणतात का? आमच्या लहानपणापासून नाव तिचं बालीच आमच्या तोंडात आहे. आणि त्या आमच्या इंदुताईच्या घराजवळ तिचं माहेर आहे आणि तिथून त्यांना त्या धर्माच्या आवडीमध्ये त्यांना भर पडली आणि नंतर त्यांना आणखी इकडे उपदेशही मिळाले आणि त्यामध्ये आणखी वा काय म्हणतात दुग्ध शर्करा योग आलेला आहे. आणि मग सोन्या सोन्याला सुद्धा सुगंध आला. काय आला? सुगंध आलेला आहे. आणि अशा प्रकारचं धर्मकार्यामध्ये त्या पुढाकार असला, त्या दरवर्षी उपार करायच्या. मी मला बोलायचे, मी म्हणलं भाऊ दरवर्षी नाही करायचा, तीन वर्षांनी खिसपडी होते आणि तीन वर्षांनी उपार करायचा, एक गॅप द्यायचा. कारण दोन गोष्टी होतात, कारण आपली आर्थिक तंतन होणार नाही, तंतन होणार नाही. कारण आपण करायचं म्हणल्यानंतर माणूस मग काय घाबरायचं म्हणतो, हो कर्ज का होईना. आणि म्हणून तुकडोजी म्हणतात, गाडगे बाबा म्हणतात, mahanubhavpanth असं म्हणतो की असं ऋण काढून सहन करायचा. कारण आता शेवटी एवढा का हा लब्ज लजमा वाढू राहिला. तुम्ही त्यावेळी पहिला छोटासा उपार होता, आज तुमच्याकडे उपाराला पाचाचे पाचशे झाले. आता काय झाले? पाचशे लोक झाले. आणि म्हणून करता तीन वर्षांनी करा. भाऊंना आम्ही आग्रह केला आणि भाऊने तो मान्य केला. दर तीन वर्षांनी एक वर्ष सोडून उपार करतात. आमच्या नागपुरे भाऊंची त्यांना आठवण आली, ते सुद्धा आमचे फार कार्यकर्ते चांगले होते. नागपुरे भाऊ सुद्धा प्रत्येकाला कसं क्रिया घडवायची, कसा उपार करायचा, त्यांचं काम फार चांगलं होतं. आणि या ठिकाणी या संपूर्ण आमच्या अध्ययन मंदिरामुळे अध्ययनाचा एक फार मोठा रस्ता मोकळा झाला. महानुभाव पंथाचं अध्ययन अनेकांना करता आलं आणि त्यासाठी शंभर वर्षाचा तो प्रयत्न आहे. धर्मांतराच्या लाटेच्या अगोदरपासून धर्मप्रचारासाठी उभं केलेली संस्था आहे, तो विचार आहे. अध्ययन मंदिर म्हणजे एक संस्था नाही, विचार आहे. आणि तो विचार जनमानसाच्या मनामनामध्ये, जनाच्या मनामनामध्ये रुजावा यासाठी प्रयत्न करावा, हा त्यांचा प्रयत्न आहे. आज आमचे प्रसन्न मुनी दादा प्रयत्न करत असतात. ते नागपूर धुळ्याला आले होते. माझा एक कार्यक्रम जवळ होता. प्रसन्न मुनीला म्हणलं आता तीन दिवस जाऊ देत नाही, पण ते काय म्हणतात, आता कधी कधी शुक्रकाष्ट असतं, त्यांच्यावर गाडी घेऊन आणणारा येणारा बाबा म्हणे माझी बाई वाट पाहते, मला काही जायचं नाही, मी काही थांबत नाही. मग आता ते म्हणे बाबा आधी संघात धर्म संघात धर्म काही सोडता येत नाही. आणि म्हणून करता मग दादाला सांगितलं आता मग काही विलाज नाही, नाही तर मी यांना आग्रह केला होता, म्हणलं तुम्हाला मी गाडी पोहोचून देईल नागपूरला, बस आपण बसू विचार करू. तर अशा प्रकारचा आता दोघे दादांना आम्ही आता घेऊन जाणार एकदा. यांचा त्या ठिकाणी आमच्याकडे कार्यक्रम असतात नवरात्रामध्ये, त्यावेळी यांचे दहा दिवस प्रवचनच होणार त्या ठिकाणी, कारण नवीन लो नवोदित लोकांना आणि अभ्यासू लोकांना त्यांचे प्रवचन आहे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आज सर्व मंडळी आपण अतिशय आनंदाने आलात. देवाचा औषध तर इतका प्रसन्न होता, नाही तर आम्ही मोठमोठे कार्यक्रम बघितले की प्रसन्नता काय होती, काय होती प्रसन्नता वाटली नाही होती का? प्रसन्न होती, तो भाव होता, भावहीन तो दैवहीन, आणि हा भाव संपन्न प्रकारचा परिवार त्यांनी आयोजित केला उपहार आणि त्यांनी बाबांचं मार्गदर्शन. आपण सर्व आलात, आपण सर्वांचं अभिनंदन. आपण अशा प्रकारचं सर्व आणि राहू नये म्हणून आलेल्या प्रत्येक संत संतांचा त्यांनी आपली भेट घेतली, त्यांचे आभार मानतो. सर्व भक्त लोक अतिशय प्रेमाने या कार्यक्रमाला त्यांचा आभार मानतो, त्यांनी प्रसन्न व्हावा, त्यांना आणि आभार सगळ्यांची भेट झाली. आणि म्हणून मी म्हणतो सर्वांचे आभार, आभार, आभार. धन्यवाद.